नमस्कार, मी गिरीश निकम. 10चं मेगा बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच आपण वळतोय कोल्हापूरकडे. टोलची बातमी. कोल्हापूरकरांना टोल मुक्ती मिळण्याचे संकेत मिळत आहेत. गेल्या 6 दिवसांपासून सुरू असलेलं टोल विरोधी आंदोलन आता मागे घेण्यात आलंय. कामगार मंत्री हसन मुश्रीफ आणि गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी दिलेल्या आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. 6 दिवसांपासून या आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. त्याचबरोबर या आंदोलनात ज्येष्ठ नेते ND Patil यांनी सहभाग घेतला होता. 6व्या दिवशी तर शाळकरी विद्यार्थिनींनाही लाक्षणिक उपोषण करून टोलला विरोध केला होता. या आंदोलनाची अखेर दखल घेत कामगार मंत्री मुश्रीफ आणि सतेज पाटील यांनी टोल रद्द करण्याचं आश्वासन उपोषणकर्त्या आंदोलकांना दिलं आणि त्यानंतर आंदोलनाची ही तलवार म्यान करण्यात आली. त्यामुळे आता कोल्हापूरकरांना टोलपासून मुक्ती मिळणार का याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय.
या प्रकल्पाची किंमत आम्ही निश्चित करू. ती किंमत त्या कॉन्ट्रॅक्टरला देण्याच्या दृष्टीनं आमचा प्रयत्न राहील. कशी द्यायची, काय द्यायची हा महापालिकाचा विषय राहील. आणि त्याचबरोबर महापालिका म्हणून MH 09 यामध्ये MH 09 पासिंगच्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या गाड्या या टोलमधून वगळाव्यात अशा पद्धतीचा एक प्रस्ताव महापालिकेच्या वतीनं आलेला आहे आणि तो आम्ही दोघंही मिळून तो प्रस्तावाचा या ठिकाणी पाठपुरावा करून हा टोल या ठिकाणी जावा या दृष्टीनं आमचा प्रयत्न राहणार.
महानगरपालिका आणि आम्ही स्वतः कृती समिती प्रतिनिधी अशी आम्ही त्याचं व्हॅल्युएशन करू, त्याची किंमत ठरवू आणि ती किंमत पूर्णपणानं महानगरपालिका आम्ही स्वतः देऊ असं आज आम्ही सांगणार आहोत. IRB वाल्यांना आज आम्ही विनंती करतोय की त्यांनी आजपासून हे टोल थांबवावं. आम्ही आता हा टोल पंचगंगेमध्ये आता बुडवलेला आहे.
जेव्हा ते शासनाच्या वतीनं बोलतायत तेव्हा त्यांना हे आश्वासन काहीतरी आपण दिलं चर्चेमध्ये आणि पुन्हा ते आपण आश्वासन वाऱ्यावर सोडलं असं करता येणार नाही, ही माझी त्यातली धारणा आहे. आणि मी कोल्हापूरच्या जनतेला एवढं सांगेन की आता आज निर्णय झालेला आहे. हा निर्णय हा कोल्हापूरच्या जनतेच्या एकजुटीचा निर्णय आहे.
मंत्र्यांच्या ज्येष्ठ नेते पाटील, ND Patil यांची प्रतिक्रिया आपण ऐकली. आता यावेळी उपोषणकर्त्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
कामगार मंत्री हसन मुश्रीफ आणि गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी टोलमुक्तीचं आश्वासन दिल्यानंतर आंदोलकांनी हे उपोषण सोडलेलं आहे. हे सगळे आंदोलक या ठिकाणी बसलेले आहेत. नेमकं त्यांचं समाधान झालेलं आहे का, त्यांचं काय मत आहे आपण जाणून घेऊयात. मला सांगा की आश्वासन फक्त मिळालेलं आहे, अजूनही टोल रद्द केल्याची अधिकृत घोषणा झालेली नाही आहे, तरी तुम्ही उपोषण सोडलेलं आहे, काय भावना आहे तुमची?
आता आमच्या कृती समितीने जो निर्णय घेतलेला आहे हा निर्णय आम्हा सर्वांना मान्य आहे. आता टोल नाके सगळे बंद झालेले आहेत, पण जर या दगा फटका झाला तर पुन्हा आम्ही या जागेवर बसू, यात मात्र शंका नाही.
बाबा मला सांगा की गेल्या 6 दिवसापासून तुमचं हे आंदोलन सुरू होतं, त्याच्यानंतर जाऊन ही दखल घेतलेली आहे, एकूण तुम्ही त्याचं स्वागत करता की काय विरोधाभास म्हणायचा?
हा जनतेच्या रेट्याचा विजय आहे.
जनतेच्या रेट्याचा विजय आहे. आज आम्ही आंदोलन जरी पाठीमागे घेतलं असेल तरी पुढची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आम्ही डोळ्यात तेल घालून आमचं बाजार दिलीप देसाईंचं लक्ष असणार आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही ह्या शासनाला पुन्हा एकदा सर्वसामान्य जनतेला फसवू देणार नाही.
आंदोलकांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्हाला आश्वासन मिळाले, पण या दोन जबाबदार मंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे, त्यामुळं टोल हा रद्द होणार अशा प्रकारची भावना त्यांची आहे. त्यामुळे आता अधिसूचना त्या पद्धतीची निघते का हे पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट मिथुन राजेश, प्रताप नाईक, Zee media, Kolhapur.
Kolhapur नंतर आता वळूया आपण सोलापूरकडे. केंद्रीय कृषी मंत्री